कधीकाळी जटिल व दुर्धर आजारांचे उपचार व अतिदक्षतांच्या आरोग्य सेवांसाठी नागपूर, मुंबई, पुणे यांसारख्या मोठ्या शहरात जावे लागणाऱ्या गरीब व गरजू रुग्णांवर आता विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती येथे उपचार व सर्व प्रकारच्या आरोग्य सेवा सुविधा पुरविण्यासाठी आरोग्य यंत्रणा अधिक सक्षम व बळकट झाली आहे. अमरावतीमध्ये ज्या आरोग्याच्या सुखसंपदा निर्माण झाल्या आहेत, त्याचा चांगला लाभ जास्तीत जास्त रुग्णांना मिळणं आवश्यक आहे. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात सर्व सुविधा एकाच छताखाली सर्व सेवा उपलब्ध असल्याने रुग्णांना त्याचा पुरेपूर लाभ मिळावा, रुग्णांची हयगय अथवा गैरसोय होता कामा नये, यासाठी संबंधित यंत्रणेने तत्परता दर्शवावी, अशा सूचना आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी दिल्या आहेत. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावतीच्या रुग्ण कल्याण नियामक समितीची सभा दिनांक 26 मे 2025 रोजी विभागीय आयुक्त तथा रुग्ण कल्याण नियामक समितीचे अध्यक्ष डॉक्टर श्वेता सिंघल यांच्या अध्यक्षतेखाली रुग्णालय सभागृहात पार पडली. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे यांनी मागील सभेचे इतिवृत्त सादर करून खर्चाचे अंदाजपत्रक मांडले असता त्यास समितीच्या वतीने मान्यता देण्यात आली. यावेळी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या फेज 1 व फेज 2मध्ये सुरू असलेल्या urology, kidney transplant, nephrology, paediatric विभाग तर फेज 2मध्ये न्यूरोसर्जरी, कार्डियाक विभाग, कॅन्सर विभाग येथे रुग्णसंख्या वाढत असल्याने प्रत्येक विभागातील खाटांची संख्या वाढविणं व आवश्यक वैद्यकीय संसाधने पुरविण्याची गरज असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे यांनी दिली. यावर रुग्णालय प्रशासनाने तसा प्रस्ताव सादर केल्यास शासनाच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाकडे पाठपुरावा करणार असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. तसेच विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयामध्ये फेज 3चं नियोजन करण्यात येत असून याबाबत शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे, ज्यामध्ये आगामी काळात फेज 3मध्ये गॅस्ट्रोलॉजी, लिव्हर ट्रान्सप्लांट विभाग, कान नाक घसा व त्वचा आजारांसंदर्भातील युनिट सुरू करण्यासाठी आपले सर्वतोपरी प्राधान्य राहणार असल्याचं सुद्धा आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी रुग्ण कल्याण नियामक समितीच्या बैठकीत सांगितलं. याबाबत लवकरच ITI नजीकच्या जागेची पाहणी व मोजमाप करून स्ट्रक्चर तयार करण्यासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाला सूचना करण्याबाबतही बैठकीतून खल देण्यात आलाय. यावेळी रुग्ण कल्याण नियामक समितीचे अध्यक्ष तथा विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंघल यांनी सांगितले की आगामी पावसाळा लक्षात घेता अनेक सुविधा तसेच देखभाल व दुरुस्तीच्या कामांचं सुयोग्य नियोजन करून अत्यावश्यक कामे प्राधान्याने पूर्ण करणं गरजेचं आहे. तेव्हा रुग्ण कल्याण नियामक समितीला प्राप्त निधीतून देखभाल व दुरुस्तीची कामे करण्यात यावीत. CSR fund उपलब्ध करून देणाऱ्या विविध संस्था यांच्याकडून रुग्णालय व रुग्णहिताच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात याव्यात. तात्पुरत्या सुधारणा करून चालणार नाही, तर कायमस्वरूपी तोडगा काढून सर्व आरोग्य सुविधांची पूर्तता करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंघल यांनी दिले. रुग्ण कल्याण नियामक समितीच्या बैठकीला जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे, विशेष कार्य अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश असोले, सहाय्यक अधीक्षक संजय जंगडे, औषध निर्माण अधिकारी सूरजकुमार चौरपगार, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता संजय सराटे, सार्वजनिक बांधकाम विभाग विद्युत कार्यकारी अभियंता रोहन पाटील, जैववैद्यकीय अभियंता अमोल वाडेकर, कार्यालयीन अधीक्षक HS Sawade, Hemant Bansod, Purushottam Chaudhari, Jitendra Purte आदी उपस्थित होते. Bureau report, RCN news.